जे जे छत्रपती शिवरायांसोबत जे जे सरदार निधड्या छातीने लढले त्या सगळ्यांसोबत संवाद साधत असताना पासलकरांकडे शिक्के आहेत किंवा निवंगुणी असतील, जे जे त्या ठिकाणी शिवरायांचे सरदार मावळे मालुसरेंपर्यंत हे सगळे सांगतात की मागच्या 10-20 वर्षामध्ये काही तथाकथित दाढीवाल्यांनी माझ्याकडून किंवा आमच्या घराण्यांकडून इतिहासावर संशोधन म्हणून त्यांनी सगळं गोळा केलं, नंतर परत दिलं नाही. व्हिक्टोरिया अँड अल्बर्ट जे संग्रहालय लंडनचं, पत्रव्यवहार केला त्या संग्रहालयाला आणि विचारले की तुमच्याकडे जी वाघनखं आहे ती खरंच इतिहासकालीन, शिवकालीन किंवा शिवरायांनी वापरलेली आहेत का? तुमच्याकडे तसा काही पुरावा आहे का? वाघनखं साताऱ्यातच आहेत, साताऱ्यातून अचानक गेली कशी काय? महाराष्ट्राच्या बाहेर गेली, देशाच्या बाहेर गेली? सरदारांच्या आजच्या वंशजापर्यंत जाऊन त्यांच्याकडून सगळं अस्सल संशोधनासाठी गोळा करून नंतर जे महत्वाचं होतं ते नष्ट करून आणि जे ह्यांच्यासाठी गरजेचं होतं अशा शिवशाहिरांनी बरेच अस्सल साधनं ही नष्ट केली. छत्रपती शिवाजी महाराज म्हटलं की त्यांचा पराक्रम, त्यांचं शौर्य, त्यांचा इतिहास आणि त्यांच्यासोबत लढलेली त्यांची सगळी 18 पगड जातीतले आणि 12 बलुतेदारातली सगळी मावळे, छत्रपती शिवरायांचे सरदार, सरसेनापती आणि छत्रपती शिवरायांचे सगळे सैन्य हे मराठा म्हणून त्या ठिकाणी लढायचे, जगायचे आणि शौर्य प्राप्त करायचे. अफझल खान असो किंवा कुठलाही शत्रू, शाहिस्ते खान असो किंवा कुठलाही गनीम, शिवरायांनी स्वराज्याकडे ज्याने ज्याने वाईट नजर केली त्यांचे काय हाल केले हा इतिहास आहे. इतिहासामध्ये रमल्याशिवाय आणि इतिहासाची प्रेरणा घेतल्याशिवाय तुम्ही इतिहास घडवू शकत नाही. सध्या महाराष्ट्रामध्ये वाघनखांचा इतिहास आणि त्याची चर्चा सुरू आहे. 3 वर्षासाठी लीजवर, भाडेतत्वावर छत्रपती शिवाजी महाराजांची वाघनखं जे लंडनच्या व्हिक्टोरिया अँड रॉबर्ट या संग्रहालयामध्ये त्या ठिकाणी ते परदेशात आहेत असं सांगितलं जातं आणि राज्य सरकार हे भावनिक राजकारण करण्यासाठी, शिवप्रेमींच्या भावना जिंकण्यासाठी किंवा एक वेगळ्या पद्धतीचं वातावरण निर्माण करण्यासाठी राज्य सरकारकडून, अर्थात सांस्कृतिक मंत्र्यांकडून सुधीर मुनगंटीवार त्यांचं नाव, महाराष्ट्रासोबत खोटं बोललं गेलं, महाराष्ट्राच्या शिवप्रेमींच्या भावनांशी खेळण्याचा प्रकार झाला.
बरेच इतिहासकार, संशोधक हे वारंवार सांगतायत की त्यांच्या वाचनात किंवा काही संदर्भ असे आहेत तो इतिहास तुम्ही पुसू शकणार नाही. 1919 पर्यंत सातारांच्या छत्रपतींकडे ती वाघनखं होती. मग 19 पर्यंत असणारी वाघनखं अचानक लंडनला त्या व्हिक्टोरिया म्युझियम मध्ये जातात कशी? म्हणजे राजधानी सातारा सोडून वाघनखं तिथपर्यंत गेली कशी? तर ती गेली नाहीत. खोटा इतिहास प्लांट केला जातोय. शिवरायांचा इतिहास हा इतका मोठा, इतका मोठा आहे, इतका मोठा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची बरोबरी फक्त एकच व्यक्ती करू शकतो, ते म्हणजे स्वतः छत्रपती शिवाजी महाराज. परंतु जाणीवपूर्वक शिवरायांचा इतिहास आजपर्यंत खरा लोकांपर्यंत येऊ दिला नाही. म्हणून आजपर्यंत इतिहासाचं पुनर्लेखन झालं पाहिजे आणि खरा इतिहास पुढे आला पाहिजे अशी मागणी प्रत्येक जण करतंय. तथाकथित स्वतःला शिवशाहीर म्हणून घेणारे आणि राज्य सरकार आणि केंद्र सरकारकडून निधी उकळणारे ज्यावेळेस शिवरायांच्या नावावर संशोधनाच्या नावाखाली जिथं जिथं शिवाजी महाराजांचे सरसेनापती, मावळे, सरदार हे राहत होते त्या सरदारांच्या आजच्या वंशजापर्यंत जाऊन त्यांच्याकडून सगळं अस्सल संशोधनासाठी गोळा करून नंतर जे महत्वाचं होतं ते नष्ट करून आणि जे ह्यांच्यासाठी गरजेचं होतं अशा शिवशाहिरांनी बरेच अस्सल साधनं ही नष्ट केली. मी नेहमी भोरवेल्ला ह्या छत्रपती शिवरायांच्या सरदारांच्या सह्याद्रीच्या पर्वतरांगामध्ये आणि 12 मावळामध्ये ज्यावेळेस फिरत असतो त्यावेळेस बांदल असतील, घोरपडे असतील, निवंगुने असतील, बांदल असतील, पासलकर असतील, ढमढेरे असतील, शिळीमकर असतील किंवा मोहिते असतील, जे जे छत्रपती शिवरायांसोबत जे जे सरदार निधड्या छातीने लढले त्या सगळ्यांसोबत संवाद साधत असताना पासलकरांकडे शिक्के आहेत किंवा निवंगुने असतील, जे जे त्या ठिकाणी शिवरायांचे सरदार मावळे मालुसरेंपर्यंत हे सगळे सांगतात की मागच्या 10-20 वर्षामध्ये काही तथाकथित दाढीवाल्यांनी माझ्याकडून किंवा आमच्या घराण्यांकडून इतिहासावर संशोधन म्हणून त्यांनी सगळं गोळा केलं, नंतर परत दिलं नाही, सगळं गायब केलं. आणि सरकारचा वरदहस्त असल्यामुळं त्यांना कुणीही नंतर परत वापस मागण्याची हिंमत केली नाही. ज्यांनी कुणी केली असेल त्यांना सेल्यूटच, पण त्यांना मिळालं की नाही हे मी सांगू शकत नाही. तशीच अवस्था ह्या वाघनखांची सुद्धा झाली. वाघनख साताऱ्यातच आहेत. साताऱ्यातून अचानक गेली कशी काय? महाराष्ट्राच्या बाहेर गेली, देशाच्या बाहेर गेली. इतिहास संशोधक इंद्रजित सावंत सर सांगतात आणि पहिल्या दिवसापासून सांगतात, मी त्याचा स्वतः साक्षीदार आहे, कारण आम्ही वेळोवेळी बऱ्याच मुद्द्यावर चर्चा करतो, महाराष्ट्रासमोर चर्चा करतो. त्याच्यातून एक गोष्ट लक्षात आली, जी वाघनख ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या बोटामध्ये त्या ठिकाणी त्यांनी घातल्यानंतर अफजल खानाच्या त्या वधाच्या वेळेस जो काही प्रसंग आपल्या डोळ्यासमोर उभा राहिलेला आहे त्याच्यामध्ये एक शस्त्र म्हणून त्या गोष्टीचा वापर झाला. ती साताऱ्याच्या छत्रपतींच्या शिलाखान्यात बरेच दिवस होती, अचानक गायब कशी काय झाली? थेट लंडनला कोण घेऊन गेलं आणि त्याच्यावर आजपर्यंत का कुणी चर्चा करत नाही? आणि मग सरकारने जे काही भावनिक वातावरण केलं, कारण खोटा इतिहास त्यांना हळूहळू नेहमी त्यांना पुढे आणायचा आहे, तो बदनामीकारक असेल किंवा सोयीचा असेल. अहो, इतिहासामध्ये जी महत्वाची मूळ गोष्टी ज्या घडलेल्या आहेत, जी पात्र आहेत, त्यांना वगळून अचानक दुसरी घुसडली गेली ती रायगडाच्या वाघ्या कुत्र्यापर्यंत. हे सगळं ठरवून केलं जातं. तीच परिस्थिती वाघनखाची झाली. मग राज्य सरकार कोट्यावधी रुपये खर्च करून, राज्य सरकार इव्हेंट करून 3 वर्षासाठी का भाडे तत्वावर आणतंय? कारण महाराष्ट्रातल्या शिवप्रेमींना जर खुश करायचं असेल, महाराष्ट्रातल्या प्रत्येक छत्रपती शिवरायांच्या मावळ्यांना जर आनंदी करायचं असेल, ठेवायचं असेल, तर शिवाजी महाराज ह्या ब्रँडशिवाय दुसरा ब्रँड या महाराष्ट्रामध्ये चालू शकत नाही. म्हणून त्यांनी वाघनखाचा मुद्दा पुढे आणला. छत्रपती शिवाजी महाराजांसाठी करण्यासारखं भरपूर आहे. देशाचे सन्मान्य प्रधानमंत्री जे आता तिसऱ्यांदा खुर्चीवर बसलेत, त्यांच्याच हस्ते अरबी समुद्रामध्ये आंतरराष्ट्रीय जगाला हेवा वाटेल असं शिवस्मारक होणार होतं. जलपूजन झालं, भूमिपूजन झालं, पण 10 वर्षात एक वीटही रचली गेली नाही. हजारो कोटी रुपये खर्च दाखवले, सगळ्याचा घोटाळा झाला. आता ना राज्याचे उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री किंवा देशाचे प्रधानमंत्री कुणीही शिवस्मारकाबद्दल बोलत नाही. वाघनख खरे की खोटे हा संशोधनाचा विषय.
परंतु जो इतिहास जगासमोर आणणार आहे तो तरी प्रामाणिकपणे आणण्याचा प्रयत्न करा. सगळे स्वतःच स्वार्थी राजकारण करतात, घात तिथं होतो. राज्य सरकार गांभीर्याने जर या प्रकरणाकडे घेत असेल, घेतलं पाहिजे, कारण आज शिवप्रेमी जागा झालेला आहे. पूर्वी जागा नव्हता, कारण जेम्स लेन प्रकरण असेल किंवा ह्या तथाकथित मनुवाद्यांनी जो खोटा इतिहास मांडला गेला, एकेरी इतिहास मांडला गेला, छत्रपती संभाजी राजांचा तर इतका अवमान केलाय, वेदना होतात मनाला, पण कुणीही पेटून उठलं नाही. आता जर ती वेळ आलेली असेल तर मग आता काहीतरी लढण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. सोयीना एखाद्या गोष्टीचं काहीतरी भांडवल करून खोटा इतिहास सांगण्याचं काम होतंय. म्हणून इतिहासकार जे सांगतात वाघनखावर राजकारण होतंय, ती वाघनखं खरी नाहीत, ओरिजिनल नाहीत, शिवरायांनी स्वतः वापरलेली ती आहेत असं जर कोण सांगत असेल तर ते खोटं आहे. तेच व्हिक्टोरिया अँड अल्बर्ट जे संग्रहालय लंडनचं, सावंत सरांनी पत्रव्यवहार केला त्या संग्रहालयाला आणि विचारले की तुमच्याकडे जी वाघनखं आहेत ती खरंच इतिहासकालीन, शिवकालीन किंवा शिवरायांनी वापरलेली आहेत का, तुमच्याकडे तसा काही पुरावा आहे का? तर त्यांनी स्पष्ट लेखी पत्राद्वारे सांगितलंय, जे तुम्ही पाहताय पत्र, की आमच्याकडे तसा कुठलाही पुरावा नाही, आम्हाला ते त्यांचीच आहेत असं सांगता येणार नाही, आम्ही ती त्यांची आहेत असं फक्त मानतोय. याचा अर्थ हे जर तरच्या गोष्टी आहेत. जसं शस्त्रास्त्राचं प्रदर्शन असतं, बरीच शस्त्रास्त्र ही त्या काळातली आहेत असं कोणी ठामपणे सांगू शकत नाही. काही जरी जुनी असली तरी बऱ्यापैकी नवीन बनवून घेतलेली तशा पद्धतीची असू शकतात. बरीच नाणी असतात, बरेच शिवकालीन बरेच पुरावे सापडतात, पण जो सापडतात तो इतिहास असतो आणि जो तयार केलेला आहे ते फक्त भांडवल असतं, जे वाघनखाचं होतंय. छत्रपती शिवाजी महाराजांनी इतिहास घडवलाय. छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या मावळ्यांनी इतिहास कर्तृत्वाने त्या ठिकाणी निर्माण केलाय. त्या इतिहासाची तुमच्या भावनिक राजकारणासाठी अशी चेष्टा करू नये किंवा खोटं जनतेला सांगू नये, एवढी माफक अपेक्षा. आणि राज्याचे सांस्कृतिक मंत्री सुधीर मुनगंटीवार साहेब हे या प्रकरणाबद्दल महाराष्ट्राची माफी मागतील अशी अपेक्षा करायला हरकत नाही, कारण दिशाभूल त्यांनी केली आहे, दिशाभूल सरकारने केली आहे, दिशाभूल इथल्या प्रस्थापित नेत्यांनी केली आहे.
ती थांबली पाहिजे आणि खरा इतिहास पुढे येण्यासाठी सरकारच्या नेतृत्वाखाली इतिहासाचं पुनर्लेखन झालं पाहिजे, म्हणजे इतिहासातले असले वाद हे मिटतील. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.